नाही येत दुसऱ्याला. कर यो, कर यो, यो यो कर कर यो यो.
गुड्डू गुड्डू गुड्डू. पप्पा पप्पा मला.
सांग मग, सांग.
धन्यवाद तुला फिरायला.
नको ना.
गुड्डू गुड्डू बाबू, गुड्डू गुड्डू बाबू, बाबू बाबू बाबू, गुड्डू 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 बाबू, गुड्डू गुड्डू.
इथला येऊन आणि इकडं नुसती फुगरी फुगले, पोली पक्की फुगलेली आली सध्या. काय बघतय?
तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी घेते आता एक इथं खुई, ते पण भाकरी ना. तर चलो. आणि माझ्या आहे ना मोबाईल ठेवता ठेवता टोप टेकलेला आहे मस्तपैकी हाताला आणि येऊन झोपलं जरा, गेलं तर मैदान, त्याच्यानंतर झोपलं आता.
त्यांच्या तर युट्यूब चॅनलवरती आईला ही बघ कुठून बुंबालतय. मग चप्पल बट्ट गाडीनच राहिली का ग?
मग
तरी पण काहीच ना काहीच ना. मग काटालो, मग उतारलो, लिंबू सरबत पिऊन आलो पाठीमागशी, ती पण चांगली लागली.
हम्म
मग लास्टला डबल येऊन गाडीन बसलो.
हम्म
मग तेव्हा मग तुझी जलवासाठी मी ब्लॉग कंटिन्यू केला.
इकडं आहे ना आम्ही लस्सी घेतल्या पिवाला, आम्ही लस्स्या पिऊ आणि नंतर मग इकडं आहे ना आता आम्ही बसलो जेवायला सगळेजण. यप य पण इकडं, पप्पा तिकडं, मम्मी इकडं, सेजलताई, आम्ही सगळं. माझी भाजी, वरण आणि याच्या नाही आमटी झाली. तर सगळं झालं, आता फक्त भात.
आणि माझी ऑर्डर पण आता आलेली आहे. ही थांबा मी खोलून दाखवतो. आणि यो मी कचरा केली एवढा गाडीने. चैत्राचं सगळं कुरकुरं लोलवलंय मी आज.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडे आहे ना एक इथं मी ठेवलं तेल तापत, कारण की जे आम्ही काल साबुदाण्याचं हे आणलेलं ना ते त्यालासाठी, कारण की आज आहे संकष्टी चतुर्थी, तर ते बनवायचे आहेत. आणि हे हे पण उठलं. नंतर आम्हाला जायचं पतूच्या इथं, कारण की तिची ज्वेलरी अजून इकडंच आहे मामांची साखरपुड्याची, ती वगैरे देवाला. आणि इकडं आहे ना मी तळलं ये लास्टला एकदम गॅस हे झालता जरासं हे झालं. मम्मी असं आहे का? म्हणलं मम्मी आहेत म्हणून तळलं मी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आईला ही बघ कुठून बुंबालतय. मग चप्पल बट्ट गाडीनच राहिली का ग? मी तिकडे गेली. चला तर आम्ही निघतो आता, पनवेलला चाललो आम्ही पतुताईंच्या इथं.
आणि आम्ही आता आलो पत्तू संजय इथं. अरे पोरीची मम्मी आली, पोर नाही आली. आणि आम्ही आहे ना आता पत्तू संजय इथून निघलो आणि चाललो आता घर के रास्ते को. तर चलो कुछ खाने को लेते हो क्या दोस्त?
आणि आता लस्सी घ्यावाला चाललो, चला तिकडं. इकडं आहे ना आम्ही लस्सी घेतल्या पिवाला, आम्ही लस्स्या पिऊ आणि नंतर मम्मी त्यांना पण पार्सल नेऊ.
आणि मी आहे ना आमच्या मस्त एक राऊंड पोचल्या बुटा बिटा घालून मस्त की. आणि इकडं चालू आहे फोन तिकडं, आधी तिकडं मागण्या करतात, इकडे चालू आहे आमची फोकसची फिटिंग, कारण की आमचा नाईटचा ग्राउंड बनवायचा आहे आम्हाला म्हणून.
फोन करतो त्याला.
बरं फोकसची एकच कांडी भेटली, कुठे भेटली?
पस्तीस
इथं खारघरला. मी तुला बोललो तिथंच भेटेल.
एकच होते ना, एकच होते ना.
एक भेटले पण ती आहे ना चालू.
हो सगळा चेक केला.
मग त्याला सांग, याला सांगले का आणायला?
अरे शेंगे आता बोलतो आता जाव परत काय करत, एकच याच्या चालता, दुसरीकडे जावं लागला तर.
मग काय दुसरीकडे बघायला लागेल मग. ही सगळी बसल्या तिकडं.
तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी बनवते आता इथे वरणाला डाळ ठेवते आणि मम्मी आणि सेजल करतात बिड्डा साफ. तोपर्यंत मी लसूण वगैरे साफ करते. तर चलो मी घेतलं लसूण सोलायला, एक इथं ठेवली डाळ आणि मम्मी आणि सेजलताई इकडं करतात बिड्डा साफ. क्या देखत वा. माझी भाजी वरण आणि याच्या नाही आमटी झाली. तर सगळं झालं, आता फक्त भात असं राहिले, तोपर्यंत एवढा सगळा पसारा येतो आटोपतात. आणि इकडे आहे ना आता आम्ही बसलो जेवायला सगळीजण. यप यपन इकडं, पप्पा तिकडं, मम्मी इकडं, सेजलताई, आम्ही सगळे आता घेतो जेवून. आणि आता आहे ना आमचं जेवण झाला आणि आम्ही निघलो पनवेलला जावा. आम्ही बसलो पुढं कारण पाठी पप्पा वीस सीट घेतलं. तर आम्ही चाललो होतो चला, कारण की कोणचं बाबात ना त्याचा ऍक्सिडेंट झालाय आणि त्यांच्या वाटतं हातावर वगैरे लागलाय, त्यांना बघायला चाललो. तर चला. आणि आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलशी आलो होतो सी एन जी करायला. इथं थांबलो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी चाललो आता मेकअप शूटला ठाण्याला. तर चला वगैरे रेडी झालं, गाडीची चावी घेऊ. आणि आमचा फक्त आय शॅडो आणि बेस वगैरे झाला, अजून लिपस्टिक बाकी आहे, हेअरस्टाईल बाकी आहे आणि आमचे मेकअप आर्टिस्ट आहेत. आणि इकडे आहे ना आम्ही आता नाश्ता करायला आलो बाहेर.
आणि आता आम्ही आहे ना ठाण्याला आहोत. चैत्राली गेले makeup ट्रायला ना. मी कधीपासून दीड एक घंटा झाला बसल्यावर, तर विचार केला बरं काहीतरी ऑर्डर करू दे. तर मी आताच आहे ना बर्गर पिझ्झा ऑर्डर केले आणि व्हिडिओ चैत्रालीला दिसावा म्हणून काढायला लागलो मी. तिने फोन केला होता मला, काय झालं, कारण की आम्ही सकाळी साडेसात वाजता नाही आठ वाजता जवळपास निघलो आम्ही काहीतरी आठ हो आठ वाजता आम्ही घरातून निघलो. तर makeup ट्रायला आलो चैत्रालीच्या आणि आता वाजलेत कितना बजो, तीन वाजायला आलो. अजून तिचा काय झालाच नाही. ते बोलते अर्धा घंटा अर्धा घंटा करून दोन तीन पिढ्या अर्धा घंटा केला आहे तिने. तर मी डायरेक्ट ऑर्डर केला बर्गर पिझ्झा. मी पण खाला नव्हता कवाच, तर बघू ते कसा लागतंय. आल्यावर तुम्हाला पण दाखवीन. मेन गोष्ट चैत्रालीला दिसेल, घरी गेल्यावर समजेल तिला मी बर्गर पिझ्झा खाला म्हणून. आणि माझी ऑर्डर पण आता आलेली आहे. ई थांबा मी खोलून दाखवतो. आणि यो मी कचरा केली एवढा गाडीने. चैत्रालीचं सगळं कुरकुरं लोलवलं मी आज. आणि ऑर्डर होती बर्गर आणि हे काय माहीत नाही म्हणा, मी मागवला म्हणा चांगला दिसला तर. आता खातोय मस्तपैकी ना चैत्रालीला फोटो पाठवतोय. आता सीन झाला, मी तुम्हाला दाखवत होतो. आता खातोय बरं. आणि चैत्रालीचा फोन आला, काय बोलतं झालाय. मी जेल तू थन्सअप आणायला, थन्सअप जा बरं, थन्सअप आणायला तर छोटा एक तर पाठीमागं दुकान होता. तर चैत्रालीचा फोन आला, बोलतं माझा झालाय बोलतं. म्हणजे काय तिचं नशीब आहे. मग मी बर्गर खाऊन घेताव पहिले, तर दुसरं दोन मागवल्या, त्यांची एक देईन तिला.
आणि आमची makeup ट्राय करून पण झाली आणि makeup रिमूव्ह केली तेव्हा आम्हाला आठवण आली. आणि जी माझी makeup केली तर ते ह्या ताईने केली आणि यांच्या आयडिया आहे ना मी इन्स्टाला टाकेन. आणि त्यानंतर माझे मेकअपचे फोटो मी नंतर लावीन पुढं ब्लॉगचे दिल्यावर. तर चला आता हे आलं ना का आम्ही आता निघू. makeup केलते आहे ना ती या ताई बी केलती. जर तुम्हाला makeup करायचे असेल तर इथं डी एम करा आणि मी याच्यानंतर माझे फोटोज लावीन. कशी makeup केली ती पण कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय. आत्ताच आहे ना येऊन मी गाडीत बसलो आणि गाडी येऊन बघते तर काय मला फोनवर सांगितला का मी उपाशी आहे असं तसं. ना आता
मी व्हिडिओ सांगितला की तुझी जलल, मग तुझा फोन आला तो पण सांगला मी व्हिडिओ तुझा फोन आलाय म्हणून.
माझ माझी कलर जलल, माझी कलर जलल.
मग तुला दिला ना एक मिनिट.
हो माहिती आहे, मग मी तुम्हाला देणार होतो चायनीज. तर यावेळी डॉमिनोजची मागवलेला गार्लिक ब्रेड. हा ब्रेड याच्या नाव ना काय आहे, मला वाटलं गार्लिक चिकन ब्रेड आहे.
नाही गार्लिक ब्रेड.
जरा मस्त बरं लागल बरं काम पच्चीस झाला.
टॅक्सिको टाकोस होतो, टाकोस टाकोस टाकोस.
ठाणे मध्यवर्ती का गो?
टॅकोस आणि बर्गर, चटाका बटाका, शेव समोसा, बिसलरी.
पहिले चटाका पटाका दोन खाल्लं ना पोट बरं.
हा.
मग तो लास्टला येऊ पण खाला शेव समोसा.
मग तरी ना पोट बरं.
हा, जवळजवळ तर ती तीसक लेवल तरी पार केला कॅन्डी क्रशच्या मी बसल्या बसल्या.
मग
तरी पण काहीच ना काहीच ना. मग काटालो, मग उतारलो, लिंबू सरबत पिऊन आलो पाठीमागशी.
हम्म
ती पण चांगली लागली. मग लास्टला डबल येऊन गाडीत बसलो.
हम्म.
मग तेव्हा मग तुझी जलवासाठी मी ब्लॉग कंटिन्यू केला.
तर चला, जाताना तर रोहिंदांची काहीतरी जेवू आपण.
आता माझा पोट भरला.
माझं ना
I am भर्या.
सिरियसली भाऱ्या.
अरे मम्मीने किती काय पण खाला, आता आता पोटाने जागाच नाही राहिला.
मैं राइस लेगा.
हे की इथून रस्ता नाही वाटतं.
फिर मैं एकटी को राईस ले आया और खाया. चलो, आणि आताच आहे ना मी घरी आलो आणि आता या पण आलो. या खाऊ.
कशी इथले नाही
हम्म, ते पण ते पण. आणि मी घेते आता राईस खावायला.
म्हणून आता.
चलो, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी घेते आता एक इथं खुई, ते पण भाकरी ना. तर चलो, आणि माझ्या आहे ना मोबाईल ठेवता ठेवता टोप टेकलेला आहे मस्तपैकी हाताला आणि येऊन झोपलं जरा. गेलं तर मैदानात, त्याच्यानंतर झोपलं आता. आणि मम्मीच्या गेल्या मामाच्या लग्नाच्या साड्या आणायला आणि त्या पण काहीतरी एक वाजता गेल्या आणि त्या अजून आल्या नाही.
चला आता बाय बाय. मी घेते भाकरी भुजाला. मी खुई वगैरे पण घेऊन झाले, नॉर्मल थंडी. त्याला मी घेते भाकरी भुजाला. आणि इकडं बघा, दिस इज माणूस आमचा स्लिपिंग गो. आणि एक येतात ना माझ्या भाकरी होता तोपर्यंत पप्पांना पाहिजे चाय, तर पप्पांना चाय एक येतं बनवत ठेवलंय. तर असंच आता भाकरी पण भुजतो. आणि इकडे आहे ना आता मी चाललो पप्पांना चाय घेऊन. तर चला. आणि इकडं ना माझ्या भाकरी वगैरे झाल्या आणि पप्पांना सांगितलेलं चिकन आणायला, पण यो चिकन कमी आणला तर पप्पाने मी वापस पाठवलं आणायला. आणि सेजलताई पण आल्या, मी दिवाबत्ती वगैरे केली. सेजलताई येऊन बाहेर बसले. इकडे आल्या आणि सेजलताई. आणि इकडं आहे ना मी पप्पा त्याच्यानंतर अजून एक्स्ट्रा चिकन आणला, तो मी अख्खा मॅरिनेशन करत ठेवलं आहे धुवून वगैरे. आणि याच्यात फक्त आता लिंबू टाकायचं आहे. नंतर एवढीच भांड्यात ती पटकन घेते घासून ही भांडी लावून. तर चला, ताईना काही लिंबू भेटला नाही, त्याच्यामुळे मी तव्यात तेल वगैरे टाकलं आणि घेते पहिले आता हे तळून. चला ना ते अख्खं अख्खं.
आणि मी नाही ना आता जेवायला घेतलं येऊन आणि इकडं नुसती फुगरी फुगले, पोली पक्की फुगलेली आली सध्या. काय बघतय इकडं पोली फुगले. मी जेवतोय ना मग जाते खेळायला. मी ना आता मम्मीला आणायला चालले. मम्मी रस्त्यावर आले, मामासांच्या बरोबर गेली होती, तर मम्मीला आणायला चाललोय मी. पनवेलला गेली ती मम्मी. मी आहे ना मम्मीला घेऊन आलो आणि मस्त की इकडे आमचा नाईटच्या मैदानात खेळायला चाललो आता.
आता मी बसलो जेवायला, मम्मी पण तिकडे अजून ताटा भरतात. सगळी इकडे टीव्ही बघत बघत जेवतात.
कशी येतो तो
आणि मम्मी दिवसभराच्या कंप्लीट बारा तासात घरात आल्या.
आणि
बारा. आणि आता आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि मी घेतली ना आता कपडे, म्हणजे मी घेतलं ना आता कपडे धुवायला, कारण की उद्या मला जावायचं आहे, कारण की उद्या मला जावायचं आहे जेजुरीला सकाळी लवकर. त्याच्यामुळे याचा व्हाईट कपडा ते आता मी रिटर्न धुलेलं होतं तरी आमच्या साहेबांना रिटर्न धुवून पाहिजे, तर ते आता धुवतं मी. इकडं सगळं मी बालदिंग कपडे टाकलेलं मगाशी पावडरच्या पाण्यात, आता ते हाताशी धुवायला लागतील म्हणा. बघा एवढाच सगळं.
आणि आताच आहे ना माझा कपडे वगैरे धुवून झालं आणि भां- भांडे वगैरे घसली. तर आता घेते मी झाडू मारून लादी पुसायला. इकडं मम्मी आणि सेजल ताई पण आल्या आणि तिकडं ग्राउंडमध्ये खेळताना एकदम तिकडं हे बसलं का दिसत पण नाही. आणि पप्पा इकडं.
थांब नाही नाही.
ये देखो गाइस, अत्याचार.
हा कर कर आता कर ए, कर नाही येत दुसऱ्याला कर यो, कर यो, यो यो कर कर यो यो.
गुटू गुटू गुटू. अरे मारले पप्पा, पप्पा मला पप्पा.
सांग मग सांग.
धन्यवाद ना फिरायला.
नको ना.
काय गुज्जू गुज्जू बाबू, गुज्जू गुज्जू बाबू, बाबू बाबू बाबू, गुज्जू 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 बाबू, गुज्जू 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 गुज्जू. आणि आताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.